नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी टिफिन रेसिपीसाठी भाजी शेअर करणार आहे. बऱ्याच वेळा टिफिन न्यायचा म्हटलं की सकाळच्या घाईत दोन तीन जणांचे तरी घरातले डबे असतात, तर भाजी पटकन कशी होईल असा आपला प्रयत्न असतो. वर्किंग वुमनला तर ते चांगलंच असतं. त्यासाठी मी आज शेअर करणार आहे पटकन शिजणारी, पटकन होणारी भाजी, कांद्याच्या पातीची भाजी. ही भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण तरी पण ही भाजी कशी टेस्टी आणि लाजवाब करायची ती मी आज केली आहे. ती काय केली आहे, त्यात मी कुठले जिन्नस घातलेत, सिक्रेट जिन्नस वापरून मी ही भाजी खूप टेस्टी केली आहे. ती आता तुम्ही बघा आणि मी टिप्स सांगणार आहे. तर पहिली टीप अशी आहे की रेसिपी सुरू करण्याआधीची ही अशी टिप्स आहे की ही भाजी पूर्ण असताना चिरायच्या आधी तुम्ही धुवा. त्याची कांद्याची जी पातीचे कांदे असतात, तिकडे माती असते त्या कांद्याला, ते तुम्ही पूर्ण स्वच्छ करा आणि मग ते कांदे पण चिरून तुम्ही आधी पहिला आधी फोडणीत घाला. ते मी आज नाही घातलेत, पण तुम्ही घाला. आणि ती कांद्याची पात धुतल्यावर ती पुसून मगच तुम्ही चिरायला घ्या. ती न पुसता जर वापरले तर ते पाणी भाजीत गेलं की तेवढी टेस्ट चांगली होत नाही, म्हणून ती पुसून मग तुम्ही चिरा. आणि चिरताना तुम्ही कात्रीने चिरा, चिरायला खूप सोपं जातं. कांद्याची पात चिरणं सोपं होतं. तर आता मी सिक्रेट जिन्नस घालून ही भाजी कशी छान केली आहे, कशी यम्मी केली आहे, टेस्टी केली आहे, लाजवाब केली आहे आणि झटपट तर ही होतेच. त्यामुळे आता आपण सुरू करू कांद्याची पात भाजी. नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज शेअर करणार आहे तुमच्याबरोबर कांद्याच्या पातीची भाजी. ही आता चिरल्यावर आत्ता ही खूप दिसते, पण नंतर खूप कमी होते. ही भाजी टेस्टी आणि छान होण्यासाठी टिप्ससहित मी आता रेसिपी करणार आहे. मी आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल घालते. आता ही भाजी शिजल्यावर कमी होते, त्यामुळे तेल आधी कमीच घालायचं. आपण नंतर वाटलं तर घालू, कारण आत्ताची भाजी बघून तेल नाही घालायचं आहे, ती खूप कमी होते. फोडणीला टाकायला सुरुवात केल्या केल्यास ती कमी होते भाजी. आता आपण तेल तापवून घेऊ. तेल तापलंय, आपण आता मोहरी घालू. आणि ही डाळ भिजवली होती मी अर्धा तास आधी, मूग डाळ. ही मूग डाळ आपण परतून घेऊ. आपण मूग डाळ परतून घेतली. आता यात आपण हळद घालू, हिंग, आता आपण भाजी घालू.
तुम्हाला मोठी कढई नसेल घ्यायची तर तुम्ही छोट्या कढईत पण आधी असं थोडीशी घालून मग ती कमी झाली की परत उरलेली भाजी घाला. म्हणजे उगीचच मोठ्या कढईत करायची गरज नसते आणि ही भाजी खूप कमी होते परतायला सुरुवात केल्यावर. आता मी सगळी भाजी घातली आहे. गॅस बारीक ठेवायचा, फोडणी करून ही भाजी परतेपर्यंत. आणि ह्या भाजीला ही कमी होते त्यामुळे मसाले नंतर टाकायचे जरा शिजत आल्यावर. तशी ही भाजी खूप पटकन शिजते, कारण का आता आधी टाकलेत तुम्ही ही जी भाजी बघाल त्या भाजीच्या अंदाजाने टाकाल तर ते मसाले जास्त होतील, पण ती भाजी नंतर खूप कमी होते, त्याप्रमाणे आपल्याला मसाले घालायचे. आता आपण भाजीला झाकून शिजायला ठेवू. या भाजीला पाणी घालायची गरज नाही आहे, ही वाफेवरच आपण आधी शिजवू. हे बघा किती कमी झाली भाजी शिजून. आता आपल्याला यात बेसन पीठ घालायचं आहे. आपण आधी थोडं तिखट घालू आणि बेसन पीठ घातल्यावर परत तिखट घालू. गोडा मसाला थोडाच घालते, तिखट मीठ घालू. अशी कमी होते शिजून म्हणून मसाला तिखट नंतर घालायचं. आणि आता बेसन पीठ घातल्यावर थोडं आपण पाणी शिंपडू. बेसन पीठ घातलंय मी, यात लागेल तसं बेसन पीठ घालायचं तुमच्या आवडीप्रमाणे. बेसन पीठ घातलंय तर आपण तेल पण घातलंय थोडं, खाली लागायला नको म्हणून. अजून पाणी घातलंच नाहीये. आता तिखट वाढवू आपण थोडं. आणि ही मी यात खोबरं आणि सुकं खोबरं लसणाची चटणी घालते भाजीत. तुमच्याकडे असेल तर घाला, नाहीतर ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं किसून तुम्ही भाजीत घाला.
आता ही भाजी आपली होत आली आहे. आपण आता थोडं झाकण ठेवू आणि गॅस बंद करू. ही आपली भाजी आता झाली आहे. झाकण ठेवलं होतं आणि गॅस बंद केल्यावर झाकण ठेवलं, कारण तेल घातलं आहे, त्या तेल आणि वाफा वाफेवर बेसन पीठ पण शिजलं आहे. आता आपण सर्व करायला घेऊ. ही सगळ्यात पटकन शिजणारी अशी भाजी आहे. त्याला याप्रमाणे सजवलं, सगळं घातलं, डाळ आणि पीठ पेरलं आणि खोबरं घातलं की ही खूप छान लागते चवीला. ही आपली टेस्टी कांद्याच्या पातीची भाजी व्हेरिएशन करून केलेली, सगळ्यांना आवडेल अशी टिप्स ट्रिक सहित केली आहे. आता मी तुम्हाला टिप्ससहित कांद्याच्या पातीची भाजी करून दाखवली आहे. ही तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बरेच जणांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. म्हणजे माझ्या याआधी पण मी रेसिपी टिफिन रेसिपीच्या भाज्या घाईच्या वेळेत वाटणाशिवायही काय घालायचं, कुठले जिन्नस घालून ती भाजी मसालेदार करायची, टेस्टी करायची, याच्या भाज्यांच्या रेसिपीज मी व्हिडिओ शेअर केलेत रेसिपीचे, ते तुम्ही बघा. तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला त्या सगळ्या भाज्या बघ भाज्यांच्या रेसिपी मिळतील. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना माझा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.